तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल हा ब्लॉग काढणार आहोत. तुमच्या घरची दिवाळी कशी असते तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. दिवाळीमध्ये गवळणी घालण्याची प्रथा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. बट आत्ताच्या मुलांना मुलींना गवळणी म्हणजे काय हेच माहीत नाही, कारण आता हे सर्व काही पुसट चाललेलं आहे. तर गवळणी म्हणजेच काय किंवा कशासाठी गवळणी घालतात तेच आपण पाहतोय. तर दिवाळीत खरं तर आत्ता सध्यासुद्धा खेडेगावात ही प्रथा सुरू आहे. बट शहरी जीवनशैलीत जर आपण पाहिली तर शहरामध्ये मुलामुलींना काहीच माहीत नसतं. इवन आत्ता ज्या लग्न झालेल्या मुली आहेत त्यांनासुद्धा गवळणी म्हणजे काय ते सुद्धा माहीत नसावं कदाचित. दिवाळीतील गवळणी ही महाराष्ट्रातील ग्रामीण भागात किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू असणारी एक अनोखी पारंपरिक प्रथा आहे, ज्यामध्ये शेणाच्या लहान मूर्त्या तयार केल्या जातात आणि हे दिवाळीच्या 5 दिवसाचे वैशिष्ट्य आहे. म्हणजेच की 5 दिवस या गवळणी घातल्या जातात. प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गवळणी असतात आणि रोजच गवळणीचे प्रकार वाढत जातात. असं हे गवळणी घालतात. आम्ही लहान असताना अगदी आवर्जून आवडीने गवळणी घालायचो. मला आजही आठवतं आहे तो क्षण. पहिल्यांदा शेणाने सारून घ्यायचा तो परिसर आणि तिथं आपण गवळणी घालायच्या, फुलं वगैरे व्हायची आणि छानशी रांगोळी काढायची, हळदी कुंकू लावायचं. ही सर्व दिवाळीची मजा खेडेगावातच आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे शहरी भागात असलं काही भेटतच नाहीत आणि कोणी करतसुद्धा नाही. म्हणून खेडेगावात हे सर्व सण असतात ना, प्रॉपर पारंपरिक पद्धतीने साजरे करतात आणि सिटीमध्ये छान सेलिब्रेशन करतात, डेकोरेशन, लाईटिंग वगैरे सर्व काही ॲडव्हान्स झालेलं आहे. बट पारंपरिक पद्धत आहे तीच लोकं विसरत चाललेली आहेत आणि आता नवीन ज्या रूढी सुरू झालेल्या आहेत त्याच ॲडव्हान्स सर्व काही घेत आहेत. बट पारंपरिक पद्धत ही कधीच विसरता कामा नये. गवळणीच्या माध्यमातून स्त्रियांचे जीवन आणि कर्तव्य दर्शवलं जातं. खरं तर ही प्रथा आज तागायत ही खेडेगावामध्ये सुरू आहे. यामध्ये दैनंदिन जीवनातील प्रसंग, देवदेवतांच्या प्रतिमा, पांडव, गाई गुरे यांचा समावेश केला जातो. म्हणूनच या शेणाच्या मूर्त्या सुख समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. आणि शहरीकरण आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे ही पारंपरिक लोककला हळूहळू कमी होत चाललेली आहे. ही झाली गवळणीविषयीची माहिती. तर आजपासून मी दिवाळी बनवण्याची सुरुवात करत आहे आणि कधीही दिवाळीचा फराळ बनवताना आमच्या घरातली सर्व मेंबर्स हेल्प करतात, म्हणजे मुलं पण करतात, पतीजी पण करतात. तर चला दाखवते आम्ही काय काय बनवतो आहे आणि कशा पद्धतीने आमचा घरचा फराळ असतो तो. तर आता मी पहिल्यांदा चकली बनवून घेतली फटाफट, कारण चकली वगैरे एकटी करू शकते. फक्त लड्डू बनवताना आणि करंज्या बनवताना स्पेशली घरातल्यांची हेल्प लागते. तर मी जे काही एकटीने करता येत होतं ते केलं. मुलांना छोटी मोठी कामं सांगितली आणि त्यांनी क्लिनिंगची वगैरे छोटी मोठी कामं केली आणि ते निवांत आपली खात काय काय बनवतो आहे ते खात किंवा त्यांचा त्यांचा सुट्टीचा दिवस एन्जॉय करत बसलेली होती. आणि मी फटाफट इथं चकली बनवून घेतली. तर ही चकली कशी बनवायची, अगदी कुरकुरीत बनते. तर ह्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला ह्याची रेसिपीसुद्धा नक्की आवडेल. अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्यावेळेस काय झालेलं की आम्ही केरलामध्ये राहूनसुद्धा पहिल्यांदाच आम्हाला दिवाळीचं सर्व साहित्य घर बसल्या भेटलं. म्हणजे आमच्यातल्याच एका फॅमिलीने आणलेलं होतं, तर सर्व काही भेटलं, त्यामुळे जास्त काही धावपळ झालेली नाही. इथं भाजके पोहे वगैरे भेटत नाहीत, तर ते सर्व काही भेटलं. सुकं खोबरं पण भेटत नाही. तुम्हाला वाटेल की केरळमध्ये नारळाचं प्रमाण जास्त आहे आणि तरी सुकं खोबरं भेटत नाही, तर इथं ओल्या नारळाचा सर्वजण वापर करतात आणि वाळलेलं जे सुकं खोबरं असतं ते तेल बनवण्यासाठी वापरतात आणि ते कसंही सुकत टाकतात कसंही, त्यामुळे ते वापरता येत नाही. तर इथं पहा आम्ही करंज्या बनवतो आहे, तर त्यासाठी घरातील सर्वजण आलेले आहेत आणि सर्वजण हेल्प करत आहेत. तर हे बघा पतीजी लाटून देत आहेत, आधी फ्राय करतो आहे आणि आम्ही दोघी भरण्याचं काम करतो आहे करंज्या. तर पतीजींना स्वयंपाक उत्तम प्रकारचा करता येतो आणि छान टेस्ट असते, म्हणजे त्यांच्या हाताला एक वेगळी चव आहे आणि सगळ्याच रेसिपी सुपरहिट बनवतात. कुकिंगची आवड खूप आहे त्यांना आणि तशीच मुलांना पण लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, म्हणजे मुलांना बरंचसं काही येतं बनवता. अशी आमची जोरात दिवाळीची तयारी सुरू आहे. तर आम्ही इथं सगळे सणवार अगदी उत्साहाने साजरे करतो, म्हणजे मुलांना समजण्यासाठी की हे सण करताना असं असं करतात. केरलामध्ये कसं आपले काहीच फेस्टिवल नसतात ना, त्यामुळे मग आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे फेस्टिवल आपण करतो ते सर्व काही इथं सेलिब्रेट करतो. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज, म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही फिरायला जातो त्या ठिकाणचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील, महाराष्ट्राचे ब्लॉग, केरलाचे ब्लॉग बघायला भेटतील. तर हे बघा दिवाळी बनवल्यानंतर आम्ही इथं शॉपिंग करण्यासाठी आलो आहे. दिवाळी म्हटलं की नवीन कपडे आलेच, तर दिवाळीच्या वेळेस आम्ही कपडे घ्यायला कधीही विसरत नाही. म्हणजे की दिवाळीच्या अगोदर कितीही कपडे घेऊ द्या, बट दिवाळीच्या वेळेस आम्ही सर्वजण नवीन कपडे घेतोच. तर इथं आमची दोघींची शॉपिंग झाली आहे. तर आता आधीसाठी आणि पतीजीसाठी आम्ही ड्रेस घ्यायला दुसऱ्या शॉपमध्ये चाललो आहे. म्हणजे इथं आम्ही ट्रेंड्समध्ये आलो होतो, बट इथं त्यांना पसंत पडलं नाही, त्यामुळे ते आता दुसऱ्या शॉपमध्ये बघतायत. आम्हा दोघींना ड्रेस घेतले. जाता जाता इथं आम्ही आमच्या ज्वेलरी शॉपचं काम सुरू आहे, तर या ठिकाणी थांबलो. थोड्या वेळ एक अर्धा तास इथं थांबलो होतो. म्हणजे इथं कामवाली आहेत, कसं काय काम करतायत वगैरे ते बघत उभारलो आणि नंतर इथून कपडे घेण्यासाठी गेलो. फायनली आम्हाला ज्या शॉपमध्ये यायचं होतं त्या शॉपमध्ये आम्ही आलेलो आहोत.
बोल होता.
आता दोघांसाठी आम्ही कपडे सिलेक्ट करतो आहे. आणि असा होता आमचा हा संडेचा दिवस. म्हणजे सकाळपासून क्लिनिंग किंवा कुकिंग सुरूच होती आणि नंतर इव्हिनिंगच्या वेळेस आम्ही शॉपिंगला पण आलो. तर दिवस कसा गेला ते कळलंसुद्धा नाही. आता पुढे दिवाळीचा व्हिडिओसुद्धा येणार आहे, तोही नक्की पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.